तुम्ही एक साधा विचार करा, बांगलादेशमध्ये अल्पसंख्या आहे हिंदू, त्यांना आज ठेचून ठेचून मारलं जातं. पाकिस्तानमध्ये अल्पसंख्या आहे हिंदू, त्याला पर्याय दिला जातो, या तर तू इस्लाम स्वीकार या तर तुला आम्ही मारून टाकणार. आणि आपल्या देशामध्ये किती लाड केले जातात हो. कुठले कुठल्या योजना काढायच्या, कुठले कुठले स्कीम ह्यांच्यासाठी आणायची, मग ते मौलाना आझाद असो फाजाद असो, आणि हे जेवढे शासकीय योजनांचे सगळे लाभ हे लोकच घेणार. आता जरा विचारात ते मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेची यादी जरा तुमच्या समोर दाखवतो, कलेक्टरांना सांगतो जरा दाखवा, त्याच्यामध्ये किती दोन पेक्षा जास्त अपत्याच्या लोकांनी फायदा घेतला ह्याचा जरा आकडा बघा. मी तर फडणवीस साहेबांना आम्ही सगळेजण विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना की साहेब त्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनामध्ये बदल करा, आपल्या आदिवासी बांधवांना थोडं सूट द्या आणि नंतर दोन अपत्य लोका लोकांपर्यंत ती योजना पोचणार असं नियम त्याच्यात घाला आणि तरच फायदा घ्यायला द्या. नाहीतर हे नालायक आमच्यामध्ये राहणार, आमच्या सगळ्या योजनाचा फायदा घेणार, सरकारचे सगळे लाभ उचलणार आणि मतदानाच्या दिवशी हमको इस्लाम चाहिए.